आणि सद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या गुरु शिष्यांची नात्याची ही भूमी आहे, ज्या भूमीनं संपूर्ण विश्वाला एक रामकृष्ण हरीचा मंत्र दिला. त्याचबरोबर महिला शिक्षणाचे पुरस्कर्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीसूर्य महात्मा फुले यांनी महिला शिक्षणासाठी ज्या 5 शाळा सुरू केल्या होत्या त्यापैकी एक चौथी शाळा 5 डिसेंबर 1848 सालीसुद्धा याच ओतूरमध्ये सुरू केली होती. अशा या कर्तृत्ववान आणि पुण्यभूमीला, त्याचबरोबर अखंड भारताचं दैवत छत्रपती शिवराय यांची देखील ही जन्मभूमी. त्यामुळे अशा ह्या पुण्यभूमीमध्ये आदरणीय साहेबांचं मी पुन्हा एकदा आपण सर्वांनी टाळ्या वाजून मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करावं. खरं तर अनिल शेटने आपल्या प्रास्ताविकामध्ये अतिशय व्यापकतेने या सर्व गोष्टींचा उहापोह केलेलाच आहे, पण निश्चितपणे मी एकच सांगेल की स्वर्गीय झांबर शेठ असतील, स्वर्गीय लतानानी असतील, आज स्वर्गीय विलास सर असतील, या सर्वच मंडळींनी या संपूर्ण पंचक्रोशीमध्ये सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून त्याचं जीवनमान कसं उंचवता येईल यासाठी सातत्याने उभे आयुष्यभर प्रयत्न केले. आणि निश्चितपणे ह्या तिघांच्या पाठीशी जर कोण उभं राहिलं तर आजही आपल्या सर्वांच्या ओठी ओतूरकरांच्या नाव येतं ते म्हणजे आदरणीय पवार साहेब. आणि म्हणून अशा ह्या आगळ्या वेगळ्या दैदिप्यमान सोहळ्यासाठी मी मगाशी देखील साहेबांशी भाषण करत असताना म्हटलं, हा एक अनुपम्य सुख सोहळा आहे, एक कौटुंबिक, एक भावनिक, एक आगळ्या वेगळ्या नात्यांचा हा सोहळा आहे. आणि म्हणून इथं बोलताना काय बोलावं असा देखील प्रश्न पडतो. पण निश्चितपणे आदरणीय साहेब या तांबे परिवाराच्या पाठीशी आपण गेले 50-55 वर्ष सातत्याने उभे राहिलात आणि म्हणून ह्या एकंदर ओतूर ग्रामस्थ आणि आम्हा सर्वांनाच आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करताना हा निश्चितपणे अतिशय आनंद होत आहे. अधिक न बोलता नुकतीच आषाढवारीची सांगता झाली, श्रावण महिना सुरू झाला आहे. उद्या आपला चौथा सोमवार आहे. अमोलदादा मगाशी मी भाषणात मगाशी जसं म्हटलं की खरंच आज नाना असतील, नानी असतील किंवा सर असतील तर आमच्यासाठी हे वाक्य अजरामर आयुष्यभर आहे की पुंडलिका भेटी परब्रह्म आले. आमच्यासाठी आदरणीय साहेब हेच पांडुरंगाच्या सारखे परब्रह्म आहेत. त्यामुळं साहेब आज या ठिकाणी आलेत हेच आमच्यासाठी खूप आहे. हा एक अनुपम्य सोहळा समस्त ओतूरकरांसाठी कायम स्मरणात राहील. बाकी सविस्तरपणे साहेब त्यांच्या भाषणात बोलतीलच. निश्चितपणे आदरणीय साहेब शेवटी भाषणाचा समारोप करताना एकच वाक्य बोलणार आहे की आपल्याप्रती असलेली आमची सर्वांची श्रद्धा, विश्वास, निष्ठा आणि वारसा हा कुटुंबाकडून जो मिळाला आहे तो इथून पुढच्या काळात सुद्धा तांबे परिवार त्याच निष्ठेने पुढे नेईल एवढाच विश्वास आपल्याला या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा आपलं या ठिकाणी उत्तमापूरच्या नगरीमध्ये स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.